महामार्ग बांधणी दरम्यान अडथळा ठरते अवजड वाहनांचे पार्किंग. आजरा अन्याय निवारण समितीचे पार्किंगबाबत निवेदन. अडथळा दूर करण्यासाठी वाहने हलवण्याचे आवाहन. आजरा शहर आणि परिसरातील महामार्गावरील वाहतुकीस अडथळा होणारी वाहने हलवणे गरजेचे बनले आहे. या पार्किंग केलेल्या वाहनांचा वाहतुकीस अडथळा ठरत आहे. पार्किंग केलेल्या अशा वाहनांमुळे कोंडी होत आहे. याकडे पोलीस प्रशासनाचं लक्ष वेधून या प्रश्नांची निर्गत व्हावी अशा आशयाचे निवेदन आजरा शहर अन्याय निवारण समितीच्या वतीनं आज देण्यात आलंय. निवेदनात म्हटलं आहे की सध्या संकेश्वर बांदा महामार्ग काम युद्धपातळीवर सुरू आहे. बहुतांश ठिकाणचे काम पूर्णही झालंय. पण आजरा शहर प्रवेशद्वाराजवळ मयूर पेट्रोल पंप ते आजरा तालुक्यातील न्यायालयाच्या नवीन इमारतीपर्यंत मनमानी पद्धतीने अवजड वाहने, चारचाकी व दुचाकी वाहने रस्त्यावरच पार्किंग केली जात आहेत. मुळातच अशी वृत्ती महामार्गाचे काम सुरू असताना इतर वाहनांच्या वाहतुकीच्या दृष्टीने अडथळा ठरत आहे. याकडे लक्ष देण्याची गरज निवेदन देताना आजरा तालुका सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर यांच्याकडे व्यक्त करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर येथील या महत्त्वाच्या प्रश्नाकडे तातडीने लक्ष देऊन या भागातील अवजड वाहने, चारचाकी आणि दुचाकी वाहने रस्त्यावर उभी करण्यास प्रतिबंध करावा, तसेच त्यावर कठोर कारवाई करावी असे आवाहनही करण्यात आलं आहे. निवेदनावर समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे, उपाध्यक्ष सुधीर कुंभार, सचिव पांडुरंग सावरकर आणि विजय थोरवत, सहसचिव गौरव देशपांडे आणि राजू विभुते आदींच्या सह्या आहेत.